श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण पितृतर्पण हा विधी कसा करावा ह्याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. पितृतर्पण म्हणजे पितरांना उद्देशून दिलेले उदक म्हणजे जल अर्पण करणे, म्हणजेच पितरांना जलांजली अर्पण करणे. तर्पण केल्याने पितरांना शांती प्राप्त होते व ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात व आपण केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होते. पितरांना तर्पण देताना दक्षिणेकडे तोंड करून बसावे. तर्पण करताना आपल्याला कुठले साहित्य लागते हे आपण पहिले बघून घेऊया. सर्वप्रथम ताम्हण, पेला, पळी. ज्यांचे वडील नसतील त्यांनी तीळ घ्यावे, ज्यांचे वडील हयात आहेत त्यांनी तांदूळ घ्यावे.
जवस,
दर्भ, पाणी, जानवे. देवांना तर्पण देताना हाताच्या बोटांच्या अग्रभागी असलेल्या देवतीर्थाने एकदाच ओंजळ तर्पण देतात. तसेच ऋषींना तर्पण देताना अनामिका आणि कनिष्ठा यांच्या मुळातून 2 ओंजळ पाणी तर्पण देतात. तसेच पितरांना तर्पण देताना तर्जनी आणि अंगठा यांच्या मध्यभागातून पितरांना 3 ओंजळ पाणी किंवा तर्पण करतात. देवांचे तर्पण देताना जानवे डाव्या खांद्यावर घ्यावे. ऋषींचे तर्पण करताना जानवे हे मध्यभागी मानेपासून खाली सोडावे व पितरांना तर्पण देताना जानवे उजव्या खांद्यावर घ्यावे. तर्पण देताना सर्वात महत्त्वाचा भाग दर्भाचा असतो. देवांना तर्पण देताना दर्भाच्या आग्रावरून तर्पण द्यावे. तसेच ऋषींना तर्पण देताना दर्भ मध्यावर दुमडून तर्पण द्यावे. पितरांचे तर्पण देताना 2 दर्भाच्या मुळावरून आणि आग्रावरून पितरांचे तर्पण करावे. पितरांना आपल्या वंशजांकडून जशी पिंडाची आणि ब्राह्मण भोजनाची अपेक्षा असते, तसेच त्यांना उदकाची किंवा जलांजलीचीही अपेक्षा असते, ज्यामुळे सर्व पितर संतुष्ट होतात व तर्पण करणाऱ्याला आयुष्य, तेज, ब्रह्मवर्चस्व, संपत्ती, यश आणि सुखासमाधानाने जीवन जगून आरोग्यही देते. आणि पितरांना सद्गती प्राप्त व्हावी यासाठी अवश्य तर्पण विधी करावा. पितृतर्पणासाठी काळे तीळ वापरले जातात. काळे तीळ हे पितरांना प्रिय आहेत. असे मानले जाते की श्राद्धाच्या दिवशी घरभर तीळ पसरावे व तिळाचे दान द्यावे. एक वेळेस देवांची पूजा करण्यास आपल्याकडनं विलंब झाला तरी चालेल, परंतु पितरांची सेवा करण्यास टाळू नये. पितृपक्षात आणि श्राद्धाच्या दिवशी तर अवश्य पितरांची सेवा करावी. रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर देवपूजा करण्याआधी दक्षिणेकडे तोंड करून बाह्यशांती सूक्त व पितरतुष्टीकारक स्तोत्राचे पठण करावे किंवा याचे हवन केल्यास अतिउत्तम. याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, कृपया डिस्क्रिप्शन चेक करावे व सोबत बाह्यशांती सूक्त व सोबत पितरतुष्टीकारक स्तोत्राचे पठण करावे किंवा हवन करावे. तर्पण विधी हा दुपारी 2च्या पूर्वी करावा. आपण जी जलांजली वाहणार आहोत किंवा जे तीळ मिश्रित पाणी आहे ते पाणी आपल्या पायंदळी तुडू नये.
तर्पण झाल्यावर पाणी तुळशी सोडून कुठल्याही झाडाला मुळाशी अर्पण करावे. पितृतर्पण हे शक्यतो पुरुषांनी करावे, पण ज्या घरात पती किंवा मुले नसतील तर हा विधी स्त्रियांनी करावा. महालयात पितृपक्षामध्ये रोजही तर्पण केले तर अतिउत्तम. चला तर प्रत्यक्ष आपण तर्पण विधीला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर, लाईक आणि हाईप करावा व कमेंटमध्ये ओम पितृदेवताभ्यो नमः असे नक्की कमेंट करावे. सर्वप्रथम पाण्यामध्ये काळे तीळ किंवा तांदूळ व जव टाकून घ्यावे. सर्वप्रथम गणपती बाप्पाचे स्मरण करावे व म्हणावे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर आपण आचमन करणार आहोत, ज्यामध्ये भगवान श्री विष्णूंच्या 3 नावांचा उच्चार करून उजव्या हातावर पळीने पाणी घेऊन ते प्राशन करणार आहोत. सर्वप्रथम पळीभर पाणी उजव्या हातावर घेऊन ओम केशवाय नमः असे म्हणून पाणी पिऊन घ्यावे. पुन्हा पळीभर पाणी उजव्या हातावर घेऊन ओम नारायणाय नमः असे म्हणून पाणी पिऊन घ्यावे. तिसऱ्यांदा पुन्हा पळीभर पाणी उजव्या हातावर घ्यावे व म्हणावे ओम माधवाय नमः असे म्हणून पाणी पिऊन घ्यावे. आता पुढे भगवान श्री विष्णूंचे 2 नावे घेऊन तळहातावरील पाणी सरळ ताम्हणात सोडून द्यायचे आहे. उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून पाणी सरळ हाताने ताम्हणात सोडावे. त्यानंतर पुन्हा पळीभर पाणी हातात घेऊन ओम विष्णवे नमः असे म्हणून ते पाणी सरळ हाताने ताम्हणात सोडून द्यावे. त्यानंतर आता हात जोडून बसावे व सोबत म्हणावे, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम कृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्मा ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. प्राणायाम करून घेणे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ओम आपो ज्योतिरसोमृतम ब्रह्म भूर्भुव स्वरोम पितृदेवताभ्यो नमः ब्राह्मणेभ्यः स्वागतम स्वागतम सुस्वागतम विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णुर्विष्णुः. पुढे आता आपण संकल्प करणार आहोत. यासाठी उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावे व त्यामध्ये फूल घ्यावे व म्हणावे, अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं गुण विशेषण विशिष्टायां पुण्यतिथौ मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ. वडिलांसाठी तर्पण करणार असाल तर मम पितुः व आईसाठी तर्पण करणार असाल तर मम मातुः. महालय श्राद्धांगत्वेन परेहनी कर्तव्यम सद्यः अपकर्षेण पितृ किंवा मातृ तर्पण करिष्ये. यानंतर हातातील पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यावे. ताम्हणातील पाणी तुळशी सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करावे. यानंतर आपण देवांसाठी तर्पण करणार आहोत. देवांसाठी तर्पण करताना शुद्ध पाणी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे 2 वेळा सरळ हाताने बोटांवरून सोडावे. विश्वाम देवान तर्पयामी. आता आपण पुढे पितरांसाठी जल अर्पण करणार आहोत. हे करण्यासाठी तिळमिश्रित पाणी घ्यावे व हातात दर्भाची काडी घ्यावी व पितरांना तीळ मिश्रित पाणी अंगठ्याच्या बाजूने 3 वेळा अर्पण करावे. आता जे जे आपले पूर्वज गेलेले असतील त्या पितरांचे नाव घेऊन त्यांना तिलोदक म्हणजेच तिल मिश्रित पाण्याचे तर्पण करावे. ज्यांचे वडील नसतील त्यांनी अस्मत पितुः पित्याचे नाव घेऊन शर्मनः गोत्र, गोत्र माहीत नसल्यास काश्यप्य वसुरूपम स्वधा नमस्तर्पयामी स्वधा नमस्तर्पयामी स्वधा नमस्तर्पयामी असे 3 वेळा तिलोदक सोडून द्यावे. म्हणजेच 3 वेळा तीळ मिश्रित पाणी अंगठ्याच्या बाजूने सोडून द्यावे. त्यानंतर आजोबा नसतील तर अस्मतः पितामह आजोबांचे नाव घेऊन शर्मनः गोत्र माहीत नसल्यास काश्यप्य गोत्र म्हणावे. रुद्ररूपम स्वधा नमस्तर्पयामी स्वधा नमस्तर्पयामी स्वधा नमस्तर्पयामी असे म्हणून 3 वेळा तीळ मिश्रित पाणी अंगठ्याच्या बाजूने ताम्हणात सोडून द्यावे. यानंतर पंजोबा नसतील तर त्यांच्यासाठी तर्पण करणार आहोत. अस्मत प्रपितामह पंजोबांचे नाव घेऊन शर्मनः गोत्र, गोत्र माहीत नसल्यास काश्यप्य गोत्र म्हणावे. आदित्य रूप स्वधा नमस्तर्पयामी स्वधा नमस्तर्पयामी स्वधा नमस्तर्पयामी असे म्हणून तीळ मिश्रित पाणी अंगठ्याच्या बाजूने ताम्हणात सोडून द्यावे. त्यानंतर ज्यांची आई नसेल त्यांनी मातरम आईचं नाव घेऊन दाम गोत्राम, गोत्र माहीत नसल्यास काश्यप्य म्हणावे. वसुरूपाम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी असे म्हणून तीळ मिश्रित पाणी 3 वेळा अंगठ्याच्या बाजूने ताम्हणात सोडून द्यावे. यानंतर ज्यांच्या वडिलांची आई नसेल त्यांच्यासाठी आपण तर्पण करणार आहोत. पितामही आजीचे नाव घ्यावे. दाम गोत्राम, गोत्र माहीत नसल्यास काश्यप्य रुद्ररूपाम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी असे म्हणून तीळ मिश्रित पाणी 3 वेळा अंगठ्याच्या बाजूने ताम्हणात सोडून द्यावे. यानंतर आपल्या वडिलांची आजी नसेल म्हणजेच आपली पणजी नसेल तर म्हणावे प्रपितामही पणजीचे नाव घेऊन दाम गोत्राम, गोत्र माहीत नसल्यास काश्यप्य गोत्र म्हणावे. गोत्राम आदित्य रूपाम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी असे म्हणून तीळ मिश्रित पाणी 3 वेळा अंगठ्याच्या बाजूने ताम्हणात सोडून द्यावे. हे झाल्यावर आपल्या आईची आई, आपल्या आईचे वडील, काका, काकू, मित्र, आपले कोणी शिक्षक, ऋषी, गुरु असतील तर त्यांच्या नावाचा उच्चार करून गोत्र बोलून स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी असे बोलून तीळ मिश्रित पाणी अंगठ्याच्या बाजूने 3 वेळा ताम्हणात सोडून द्यावे व त्यांचे स्मरण करावे. ह्यानंतर भगवान श्री विष्णूची प्रार्थना करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. अशा पद्धतीने आपल्या पूर्वजांना आपण तर्पण देऊ शकतात. इतरही आपले नातेवाईक, जवळचे किंवा मित्रपरिवारामध्ये ज्यांचा मृत्यू झाला असेल त्यांना 1 वर्षानंतर त्यांचे स्मरण करून त्यांचे पितृतर्पण करू शकतो व त्यांना सद्गती मिळवण्यासाठी प्रार्थना करू शकतो. असे मानले जाते की पितर भोजनाप्रमाणेच तर्पणाचे देखील भुकेले असतात. त्यामुळे आवर्जून सर्वांनी पितृपक्षात श्राद्धाच्या दिवशी व सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आवर्जून हा विधी करावा व पूर्वजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा, ज्यामुळे आपल्या कुटुंबात सुख, शांती, प्रत्येक कार्यात आपल्याला यश मिळण्यास सुरुवात होईल. हा अनेकांचा अनुभव आहे. पितृतर्पण केल्याने पितर संतुष्ट होऊन निघून जातात व आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात व आपल्या घराचे संरक्षणही करतात. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून सर्वांना पितृतर्पणाचा लाभ घेता येईल व त्यांनाही आपल्या पितरांना संतुष्ट करून त्यांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करता येईल.
त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि हाईप करावे व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करावे. स्क्रीनवर इतरही पितरांच्या सेवेंचे व्हिडिओज येत आहे, कृपया त्यावर क्लिक करून व्हिडिओचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.